नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी मंथनचा आजचा झालेला जो पेपर आहे त्याचं तुम्हाला मी फक्त आन्सर की सांगणार आहे, एक्सप्लेनेशन सांगणार नाहीये. फक्त फक्त पटापट पटापट तुम्हाला आन्सर की सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला किती मार्क पडले हे तुम्ही बघू शकता. पहा, मराठीचे सगळे नाही का तुम्हाला प्रश्न मी सांगणार आहे. पहा, पहिला प्रश्न आपल्याला जो दिला होता तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आता पहा, दुसऱ्या प्रश्नाचं ऑप्शन नंबर 2 आणि पहा नंतर जो हा तिसरा प्रश्न आहे, या तिसऱ्या प्रश्नाचं जे आहे ते काय आहे पहा, म्हण कुठली झाली होती याच्यामध्ये, अंथरूण पाहून पाय पसरावे अशी म्हण होती. तर या म्हणीचं उत्तर आन्सर काय आपलं, ऐपतीच्या मानाने खर्च करावा हा तुमचं उत्तर असणार आहे पहिलं पर्याय नंबर 1. आणि नंतर पहा याच्यामध्ये काय विचारलं आपल्याला, प्राणी व त्यांचा निवारा त्यांची योग्य जोडी असलेला पर्याय शोधा. तर कोंबडी खुराडे हे योग्य जोडी आहे. पुढे पहा आपल्याला पुढचा प्रश्न दिला होता, मुले पहा खो खो खेळताना मार लागला तरीही मुले रिकामी जागा पर्वा करत नाहीत. काय असणार आहे तिथं, पर्वा करत नाहीत हे उत्तर यायला पाहिजे. आता नंतर पहा तुम्ही जर हे प्रश्न पाहताय तर याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की योग्य विरामचिन्ह वापरलेले वाक्य शोधा. तर याच्यामध्ये योग्य विरामचिन्ह वापरलेले वाक्य 2 आहेत. तर पहा ब आणि क, तुम्हाला ब आणि क हे दोन तुमचे उत्तर आहेत. चला आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. पटापट तुम्हाला मी सगळं सांगणार आहे पहा, तर तुम्हाला पटकन जेणेकरून चेक करता येईल, वेळ नाही घालवणार आहे, फास्ट घेते थोडस जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे. तर पहा हा जो प्रश्न आहे तिसरा, कुठला प्रश्न आपला सातवा प्रश्न चाललाय. तर पहा सातवा प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, तर पर्याय सांगितलं आपल्याला नाही का पर्यायातून चुकीची जोडी शोधा. चुकीची जोडी शोधा काय असणार आहे पहा, 60 वर्षासाठी महोत्सव. मग आता 60 वर्षासाठी महोत्सव हा चुकीचा आहे, पर्याय क्रमांक 1 तुम्हाला चुकीची जोडी शोधायची होती. नंतर पहा आठवा प्रश्न तुम्हाला दिलाय, पुढील वाक्यात एकूण किती नामे आली आहेत, तर याच्यामध्ये 2 नामे आलेली आहेत. पुढचं पहा तुम्हाला सांगितलंय खालीलपैकी कोणत्या पर्यायात समुद्र या शब्दाचे 2 समान अर्थाचे शब्द आलेले आहेत, तर पयोधी आणि रत्नाकर हे 2 समानार्थी शब्द आलेले आहेत. आता पहा इथे तुम्हाला सांगितलं होतं की नाही का मादीचा नाही का तुम्हाला शब्द तयार करायचा होता आणि पहिल्या आणि तिसऱ्या अक्षरापासून तुम्हाला विरुद्ध लिंगी शब्द मिळणार होता. आता पहा नंतर तुम्हाला पटपट एक्सप्लेन करून सांगते. पहा पॅराग्राफ वरती होता हा प्रश्न. नंतर पॅराग्राफ वरती पहा काय लिहिलं, महाराष्ट्रात बैलांची पूजा करणारा सण कोणता असतो, मट्टू पोंगल कोणत्या नावाने ओळखला जात नाही विचारलं होतं, तर सगळ्या नावाने ओळखला जातो पण मट्टू पोंगल नावाने ओळखला जात नाही, म्हणून हे याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पहा तुम्हाला विचारलं होतं की नाही का विधाने योग्य किती आहेत, याच्यामध्ये फक्त एकच विधान योग्य आहे, ते पण कुठलं आहे पहा, तर ते बेंदूर या सणाच्या दिवशी बैलांना पुरणपोळीचे नैवेद्य खावतात हे नाही. महाराष्ट्रात बैलपोळा हा सण चैत्र पाडव्याला. तर पहा तुम्हाला इथे याचं उत्तर जे आहे फक्त एकच आहे. आणि पुढे प्रश्न पहा तुम्हाला काय दिलेला आहे, तर आपल्याला विचारले संगणकाची आज्ञावली इंग्लिशमध्ये आहे, त्याला आपण काय म्हणतो? सॉफ्टवेअर म्हणतो. सॉफ्टवेअर हे तुमचं त्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, कवितेतील प्राणी खालीलपैकी कोणती कृती करत नाही? तर मऊ मऊ ठिपक्यांचा लोकरीत झोपते हे करत नाही. पुढचा प्रश्न आहे पहा, वरील कवितेत ज्या प्राण्यांचा उल्लेख आला आहे त्या प्राण्यांचा अनुक्रमे पिल्लूदर्शक व समूहदर्शक शब्द पर्यायातून शोधा सांगितलं होतं. तर याचं जे उत्तर आहे तुमचं काय असणार आहे? कोकरू, कळप असं तुमचं याचं उत्तर असणार आहे. आता पहा, पुढचा प्रश्न आपण पाहूया, लगेच पटापट तुम्हाला सांगते. तर पहा, 16वा जो प्रश्न आहे, 16व्या प्रश्नामध्ये आपल्याला अशुद्ध शब्द शोधायचा होता. अशुद्ध शब्द हे आहे पहा दुसऱ्या नंबरचा पर्याय. आणि नंतर पहा, तिसरा आपल्याला जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये काय दिले पहा, तर सोबतच्या जाहिरातीमध्ये योगासन वर्ग कोणत्या वयोगटासाठी आहे? तर 10 ते 18 वर्ष याच्यासाठी आहे. तर पहा, हे उत्तर याचं. पुढचा पर्याय पहा, पुढचा प्रश्न काय आहे पहा, तर आरंभ योग्य शिक्षण केंद्रासंबंधी चुकीचे पर्याय शोधा. आपल्याला चुकीचा पर्याय कोणता असणार आहे? तर ऑप्शन नंबर 2, योगासन वर्गाचे आयोजन दिवाळीत सुट्टीत करण्यात आले आहे. तर पहा, आता पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न पहा काय आहे तुम्हाला, तर इथे तुम्हाला विचारलंय ठेंगू किंवा बुटका माणूस वामन मूर्ती असतो. आणि नंतर चपला पाहून मी एकदा दचकलो, केवढा तो प्रकाश, वीज ह्याचं हे शब्द असणार आहे. तर पुढे पहा, तुम्हाला अजून प्रश्न दिलेले आहेत. तुम्हाला वरचं दिसलं का नाही काय माहिती नाही, तरी पण पहा. तर वरील संवाद कुठे व किती व्यक्तींमध्ये झाला? तर वर्गात 4 व्यक्तींमध्ये झालेला आहे. बॅडमिंटनच्या खेळात कोण जिंकले होते? तर लीना जिंकलेली होती. आणि पहा, पुढचा प्रश्न आहे, वरील संवादावरून आपल्याला कोणता बोध होतो? तर फाजील आत्मविश्वास न बाळगता नियमित सराव करावा, हे तुम्हाला याच्यामध्ये काय मिळते? बोध मिळतो. पुढे पहा, आपल्याला काय दिले, खालील पर्यायातून विरुद्ध लिंगी शब्दाची चुकीची जोडी शोधा सांगितलं. काळजी, चिंता हे समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द नाहीये. तर पहा, त्याच्यानंतर तुम्हाला वर्तमान काळाचे वाक्य ओळखायचे होते. क आणि अ हे दोनच वर्तमानकाळी वाक्य आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तुमची आन्सर की, आज जे तुम्ही पेपर सोडवलेला आहे त्याचे मार्क तुमचे बरोबर आहेत का चेक करा आणि पटकन कमेंटमध्ये सांगा पुढे गणिताचा टाकायचा का पेपर.